दिवाळी येणार आहे जवळ, मग दिवाळीसाठी स्पेशल काहीतरी दिवाळी सारखी कलेक्शन हवे, म्हणजे की चमक धमक आणि अगदी सुंदर लाईट वेट दिसायला खूप सुंदर असे जर तुम्हाला कलेक्शन हवे असतील चांगल्या प्राइस मध्ये, म्हणजे विकण्यासाठी एकदम इझी तुम्हाला जाणार आहे. ते म्हणजे की आपली संस्कृती काठापदराचं आणि सिल्क साडीचं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी तुम्हाला कमी, एकदम कमी, जे तुम्ही डबल मार्जिन मध्ये आरामात सेल करू शकता अशी सिल्क साडी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मंडळी या ठिकाणी तुम्हाला दिवाळी स्पेशल कलेक्शन सिल्क साड्यांचं मिळून जाणार आहे. पहिलं कलेक्शन तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर यावरची डिझाईन्स बनवली आहे, अप्रतिम डिझाईन्स यावर बनवलेली मिळून जाणार आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला जे नवीन प्रॉडक्ट असतात, म्हणजे की अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेले नाही, असे तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन मिळून जाणार आहे. जर तुम्हाला युनिक आणि वेगळे कलेक्शन हवे असतील तर अजमेरा फॅशनला या. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिला जातो. आणि आता मोठा सण येणार आहे आपला, म्हणजे की काय, दिवाळी येणार आहे, नंतर सुरू होतो आपला लग्नाचा सीझन. मग त्या सीझन मध्ये फटाफट आपला बिझनेस जर मोठा करायचा असेल तर सिल्क साड्या ह्या सर्व ठेवू शकता. यामध्ये तुम्ही डिझाईन बघत आहात, खूप सुंदर पिंक आणि येलो कॉम्बिनेशनचं इतकं छान वेअर केल्यानंतर दिसतं मंडळी की काय शब्दच नाहीये. तुम्ही चेक करू शकता किती सुंदर दिसणार आहे की नाही. कॉम्बिनेशन वर पण डिपेंड करतो तुम्ही कस्टमरला कसं कॉम्बिनेशन देत आहात किंवा कस्टमरची काय डिमांड आहे. कस्टमर जर मागत असेल आम्हाला रनिंग मध्ये हवंय तर तुम्ही अशा काहीतरी साड्या तुम्ही त्यांना देऊ शकता. पण ही साडी रनिंग मध्ये नाहीये, म्हणजे की यावरचे कॉन्ट्रास्टचं कॉम्बिनेशन दिले गेलं आहे, खूपच सुंदर. या ठिकाणी तुम्ही त्याचा कॅटलॉग सुद्धा बघू शकता. कलर पण एवढे छान आहे मंडळी की काय सांगावं, 2 ते 3 दिवसात लगेच सेल होतील असे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन मिळत असतात. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सेल्स पर्सन दिलं जातो. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर सुवर्ण संधी आताच आहे, म्हणजे की सणानिमित्त तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. तुम्ही गर्दी चेक करून घ्या, दिवाळीची लोकांनी तयारी केलेली आहे, तुम्ही सुद्धा तयारी करा. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सिल्क साड्यांमध्ये वेगवेगळ्या पॅटर्न्स मिळतात. जशी तुम्ही ही साडी चेक करत आहात, जशी तुम्ही बाहेर ही साडी जर घ्यायला गेले तर आरामात 4 ते 5 हजारात मिळते. पण नाही हो, अजमेरा फॅशन एवढं महाग देते का? बिलकुल नाही देत. या ठिकाणी खूपच स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये तुम्हाला सिल्क साड्या मिळत असतात. त्यानंतर अजून एक कलेक्शन बघणार आहोत तर red and green colour combination मध्ये, वाव, खूपच सुंदर आहे. जर तुमच्याकडे तुमच्या दुकानात डमी असेल, एक पुतळा असेल तर पुतळ्याला तुम्ही अशा साड्या जर वेअर केला तर मी नक्की सांगते दुकानात कस्टमर न येता ते म्हणेल की मला ते डमीला वेअर केलेली साडीच हवी, तर तुमचं तिथंच तुमचा सेल लगेच वाढत असतो. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला जर माहिती नसेल की व्यवसाय कसा स्टार्ट करायचा, किती भांडवल लागतं, तर या सर्व माहितीचं तुम्हाला इथे परिपूर्ण माहिती मिळत असते. आणि अजमेरा फॅशन मध्ये आल्यानंतर तुम्हाला क्वालिटी मिळत असते, एक विश्वास मिळत असतो. कारण अजमेरा फॅशन सांगता काय, नुसता कपडाच नाही देत तर त्यासोबत सोबत आम्ही एक विश्वासाने नातं सुद्धा जोडत असतो. त्यानंतर अजून एक कलेक्शन बघूया, लाईट कलर मध्ये आहे, याचा आपण कॅटलॉग पण बघणार आहोत. खूप सुंदर यामध्ये जे आहे कलर कॉम्बिनेशन 6चा आहे.
यामध्ये कसं आहे, प्रिंट तुम्हाला सेम मिळणार आहे, कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे मिळून जाणार आहे. आणि तुम्हाला बऱ्याच ज्या साड्या आहेत अशा काचेच्या पॅकेजिंग मध्ये तुम्हाला खूप सुंदर पॅकेजिंग मिळत असते. आणि या पॅकेजिंग वरून मला आठवलं, कस्टमर नुसतं साडीच नाही तर त्यासोबत बॉक्स तुम्ही त्यांना कसं देत आहात, क्वालिटी कशी देत आहात हे सुद्धा कस्टमर ऑब्झर्वेशन करत असतात. मंडळी एकदा व्हिजिट करा, जर तुम्हाला होलसेल मध्ये स्वस्त साड्या हव्या असतील तर नक्की एकदा व्हिजिट करा Ajmera Fashion मध्ये. या ठिकाणी तुम्हाला बल्क वाईज कलेक्शन घ्यायचे, घरी बसल्या मागवायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.